नमस्कार, आज आपण आलेलो आहोत सेक्टर 34 प्लॅट नंबर 1. समोर LIGची बिल्डिंग दिसत आहे. व्हिडिओला सुरू करण्या अगोदर तुम्हाला सांगू इच्छितो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी आम्हाला खूप महत्त्व प्राप्त होते. सेक्टर 34 प्लॅट नंबर 1 हे आपल्याला समोर सोसायटी आपल्याला दिसत आहे. बघा, समोर LIGची बिल्डिंग आपल्याला दिसत आहे. L01 बघा, L01ची बिल्डिंग आहे समोर आपल्याला दिसत आहे. 22 माळ्यांच्या बिल्डिंग आपल्याला समोर दिसत आहे. समोर गटारीचं काम सुरू आहे. बघा, समोर आसावरी सोसायटी दिसत आहे. सेक्टर 27 शिर्के कन्स्ट्रक्शनचं लेबर कॅम्प आणि त्यांचे ऑफिस आणि जी फॅक्टरी जिथे जे मटेरियल बनत असते. समोर आसावरी सोसायटी आणि समोर सेक्टर 36 प्लॅट नंबर 1 आणि ही सेक्टर 34 प्लॅट नंबर 1ची बिल्डिंग पंप रूम दिसत आहे. हे सेक्टर 34ला लागून असलेले जे ड्रेनेजचं काम सुरू आहे ते आपल्याला दिसत आहे. आणि हा समोर जो रस्ता आहे तो दिसत आहे आणि हे रोडचं कन्स्ट्रक्शनचं काम सुरू आहे. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला असे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत जातील. Thank you, धन्यवाद.